शालेय पाठ्यपुस्तकामध्ये मनुस्मृती समाविष्ट करण्याची मागणी होत असताना एकीकडे आंबेडकरी संघटना असतील किंवा मनुस्मृती विरोधी असतील यांनी आंदोलन करायला सुरुवात केली होती आणि त्याच आंदोलनामध्ये जर आपण पाहिलं तर जितेंद्र आव्हाडांचं नाव देखील मोठ्या संख्येने येते. मनुस्मृतीचं चित्र फाडताना त्यामध्ये नकळत बाबासाहेबांचा देखील फोटो होता आणि तो फोटो देखील कुठेतरी फाडला गेल्याने आंबेडकरी संघटना असतील त्यामध्ये तीव्र नाराजी पाहायला मिळते आणि अनेक ठिकाणी जो आहे तो जितेंद्र आव्हाड यांचा निषेध देखील करताना पाहायला मिळतोय. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सचिव कालिदास देशमुख सर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, जितेंद्र आव्हाडांकडून आंबेडकर यांचा फोटो फाडण्यात गेला, कशा प्रकारे आपण या संपूर्ण प्रकरणाला पाहता?
मनुस्मृतीचं जे दहन केलं गेलं त्यासाठी माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांनी मनुस्मृतीचा जो शालेय पाठ्यपुस्तकामध्ये याचा समावेश करू नये यासाठी ते आंदोलन करत होते आणि त्याचाच एक भाग म्हणून जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा तळ्यावर ज्या महाडच्या भूमीमध्ये, पवित्र भूमीमध्ये जे चौदा तळ्याचं त्यांनी सत्याग्रह केला त्याच ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करण्यासाठी माननीय जितेंद्र आव्हाड साहेब त्या ठिकाणी गेले होते आणि ते करत असताना अवधानाने चुकीनं बाबासाहेब मनुस्मृतीचा जो फोटो होता त्याच्याच बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता. खरं म्हणजे त्यांना ते मनुस्मृतीचं पोस्टर फाडायचं होतं, पण ते त्याला लागू नसल्यामुळे ते चुकीने घडलेली ही घटना आहे. आज आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय जितेंद्र आव्हाड साहेब ज्या पद्धतीमध्ये ज्या समाजातील सर्व घटकाच्या समाजासाठी जे काम करत असेल, बहुजनांसाठी काम करत असेल, त्यांचे मनातून कळकळ कळकळ आहे की या समाजाला न्याय न्याय मिळाला पाहिजे, या समाजाचं चांगलं व्हायला पाहिजे, अशा प्रकारे ते समाजाचा समाजासाठी हे नेहमी झटत असतात आणि त्यांच्याकडून ही चुकीने झालेली घटना आहे.
एकीकडे पाहिलं तर आपण भाजपने आता हा मुद्दा लावून धरला आणि अनेक ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांचा निषेध केला जातोय, तर काय सांगाल, भाजपला बाबासाहेबांची आठवण कधीपासून यायला?
प्रश्न असा आहे की आत्ता जी पुण्यामध्ये जी घटना चालू आहे अग्रवालची, त्या मुलाचं त्यांच्या त्या त्याच्यामध्ये संपूर्णपणे राज्य सरकार हे त्यांना मदत करत आहे, त्याच्यातून लक्ष कुठेतरी विचलित करायला पाहिजे म्हणून हे त्यांनी हे प्रकरण उठून काढलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर माननीय जितेंद्र आव्हाड यांनी घटना घडल्यानंतर तिथेच माफी मागितली, हात जोडून कळकळीने माफी मागितली की माझ्याकडून हे चुकून घडलेलं आहे, असं असताना त्या मुद्द्यावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपाने जे त्यांच्या विरोधात जे आंदोलन केलेलं आहे याच्यापुढे काहीतरी कारण आहे. कारण हेच आहे की त्या पुण्याच्या घटनेपासून लक्ष दुर्लक्षित करण्यासाठी त्यांनी केलेलं आहे.
शालेय पाठ्यपुस्तकामध्ये जर आपण पाहिलं तर मनुस्मृतीचा समाविष्ट करण्यात यावी अशी आता मागणी होते, असं चर्चेला उधाण येते. आपण याकडे कशा प्रकारे पाहतात, खरंच लागू झाली पाहिजे?
ही अजिबात लागू झाली नाही पाहिजे.
कारण मनुस्मृतीचं ज्या पद्धतीमध्ये केलं होतं आणि सरकारने सुद्धा जाहीर केलं की आम्ही हे मनुस्मृतीचं हे पाठ्यपुस्तक जाहीर करणार नाहीत आणि आमची अशी राष्ट्रवादीची मागणी की त्याच्यामध्ये जाहीर करण्यात येऊ नये.
अनेक ठिकाणी असं म्हटलं जाते की जितेंद्र आव्हाडांनी पब्लिक पब्लिकली स्टंट केलाय, तुम्ही याकडे कशा पद्धतीने?
नाही, पब्लिकचं स्टंट स्टंट नाही आहे, हे त्यांच्या मनातली कळकळ आहे. या समाजामध्ये आपण काहीतरी करायला पाहिजे समाजाच्या बाबतीत, म्हणून ते मनुस्मृती दहन करण्यासाठी महाडला गेले होते. त्यांना काय स्टंट करायची गरजच नाही ना.
अनेक आंबेडकरी जनता जी आहे ती आता नाराज पाहायला मिळते जितेंद्र आव्हाडांवरती, तर तुम्ही त्या जनतेला काय सांगाल, काय आवाहन कराल?
माझं असं म्हणणं आहे की जर जितेंद्र आव्हाड साहेबांनी मनापासून त्याची माफी मागितली, त्यांच्याकडून चुकून ही घटना घडल्यानंतर त्यांनी मनापासून माफी मागितली तर आपण त्यांच्याकडे या गोष्टीकडे दुर्लक्षच करायला पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांनी देखील या घटनेचा निषेध केला, रामदास आठवले असतील यांनी देखील या घटनेचा निषेध केला. आपण काय आवाहन कराल की कुठेतरी राजकीय याकडे पाहिलं जात आहे का?
राजकीय तर शंभर टक्के पाहिलं जात आहे, परंतु राजकीय न पाहता समाजाचं कसं भलं होईल या ठिकाणी आपण सर्व समाजातील किंवा सर्व राजकीय नेत्यांनी पाहिलं पाहिजे आणि या प्रकरणावर लगेच पडदा पडला पाहिजे.
नक्कीच. जर आपण पाहिलं तर जितेंद्र आव्हाड यांचं चळवळीतील एक मोठं नाव म्हणून ओळखले जाते आणि अनावधानाने त्यांच्याकडून झालेलं हे कृत्य आहे असं जे मत आहे ते कालिदास देशमुख यांनी व्यक्त केलं. मनुस्मृतीचं कुठल्याही रीतीने कुठल्याही प्रकाराने शालेय पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट केला जाऊ नये अशी देखील मागणी यावेळेस त्यांनी केली. सोबतच बीजेपीला देखील टार्गेट करताना बीजेपीने या विषयाला जाणून बुजून उचलून धरलंय, कारण जी घटना झाली होती पुण्यामध्ये पॉर्शने जो अपघात झाला होता त्या घटनेला कुठेतरी पडदा पडावा म्हणून भाजपने केलेलं हे कृत्य असं देखील यावेळी त्यांनी व्यक्त केले. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.